अप्सरेश्वर शिवतीर्थ सोडून आता आम्ही पुढे निघालोय.
मालवण म्हणजे तिकडे मालवण.
आज यांना लेट झाला आपल्यापेक्षा. अप्सरेश्वर. आता आम्हाला इथून शॉर्टकटच्या रस्त्याने जायचं आहे. आता हे एकसाल गाव आहे, त्याच्यामध्ये धुंडेश्वर महादेव म्हणून मंदिर आहे, तिथे जाऊ. इकडे सगळीकडे पाण्याची तळी आहेत, त्याच्यावर ते उगवलेत वनस्पती. दोन्हीकडे तळी आहेत. गाव म्हटल्यावर कचऱ्याचं साम्राज्य तर असतंच. हे धुंडेश्वर महादेव मंदिर आहे. घरामधून झाकून गेले तिकडचं शिखर, पण इथून गेट उघडून आत जाऊ. धुंडेश्वर महादेव मंदिर, स्वयंभू शिवलिंग. गावामध्ये हरसिद्धी माता आणि अजून एक दुसरं शिवालय पण आहे. तांबडं फुटलंय आणि सूर्यनारायण ऑरेंज कलरमध्ये डोकवायला लागलेत.
आणि असा आमचा रस्ता.
तू एका ठिकाणी थांब, म्हणजे वरवर येताना दिसेल बघ.
झाडातनं थोडासा वर आला पाहिजे.
हा.
तुरीच्या शेतांमधनं चाललाय रस्ता मस्तपैकी पूर्वेच्या दिशेला. लँडस्केप असल्यासारखं दृश्य दिसतंय. आम्ही कासवा गावात पोचलोय. ते मोर मस्तपैकी काहीतरी खातायत, टिपतायत काहीतरी. एक गेला झाडाच्या मागे तेवढ्यात.
मियाव. मियाव. मियाव.
जलाशय बरंच दिसली, बरीच दिसली. कासवा गावातून चाललोय आम्ही. भाडभूत गाव आलंय आता. त्या मंदिराचा इथे आश्रम आहे, तलाव आहे छानपैकी. इकडे पण एक मंदिर आहे. तलावाच्या काठी छान वाटतं. सगळीकडेच तलाव बघितले आम्ही, पण हा स्वच्छ आहे तलाव. जलपर्णी नाही उगवली.
परस्पर देवालय. Narmade har. श्री वासुदेवानंद, श्री गुरु दत्तात्रय आणि श्री रंगावधूत महाराज तिघांचेही पुतळे आहेत. सुंदर आहे. गुजरातमध्ये रंगावधूत स्वामी महाराजांना खूप मानतात. दत्त बावनी लिहून दत्ताचा प्रचार केला आहे. मी भाडभूत गावामध्ये पोहोचलो आणि भारभुतेश्वर केवट आश्रमकडे निघालच होतो, तर रस्त्यामध्ये एक मंदिर आलं होतं, तिथे दर्शन करून पुढे जावं असं म्हणून आम्ही त्या मंदिरात आलो. तर काय लॉटरी लागल्यासारखं दत्ताचं मंदिर, रंगावधूत स्वामी आणि वासुदेवानंद सरस्वती तिघांचे पुतळे. तिथले भटजींनी आग्रह केला, तुम्ही इथे आला आणि इथून तुम्ही जाणार कसे काय, आज अमावस्या आहे, तुम्ही इथे राहिलंच पाहिजे आणि इथेच राहायला पाहिजे, इथून सोडून दुसरीकडे कसे जाता. मग आम्हाला आरती मिळाली, दत्त बावानी म्हटली. त्यांचा आग्रह आम्ही मोडला नाही, त्यांच्या आश्रमातच आम्ही राहिलो आहे. तर आम्ही केवट आश्रमकडे दर्शनाला निघालो. भटजी महाराजांचा तोंडून दत्त महाराजांचाच आदेश आला, त्यामुळे आम्ही त्यांचा आग्रह मोडला नाही आणि याच आश्रमामध्ये राहिलो. औदुंबर वृक्ष. मैयाच्या किनारी आहेत ही मंदिरं. केवट आश्रम म्हणतात, त्यामुळे केवट म्हणजे मासेमार लोक. पांढरी रुई.
चपल्या इथेच काढा आता. ही बाई.
હવે એટલે હું અહીં આવવાનું.
पंच मुनी.
वो सामने कोने में नल है.
हां हां.
पंचमुखी महादेव मंदिर. पंचमुखी महादेव. वैशिष्ट्यपूर्ण शिवपिंडी. पंचमुखी. एक, दोन, तीन, चार, पाच.
Narmade har.
पंचमुखी वैशिष्ट्यपूर्ण शिवलिंग. भारेश्वर महादेव मंदिर. स्वयंभू शिवलिंग.
हरि ओम नमः शिवाय, नमः नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय. ओम शिव
स्वयंभू शिवलिंग आहे. मैयाचं विशाल पात्र आहे आणि ती समुद्राला भेटण्यासाठी जाते ना, ते खूप विशाल झालेलं असतं आणि खूप मुखांनी ती समुद्राला भेटते. हे सोमेश्वर महादेव मंदिर.
नंदी भगवान કરે કૃષ્ણ ભગવાન કરે ઓમ નંદીશ્વરાય નમઃ. એક હાથ દર્શન કરી દો. હરિ ઓમ.
ये सोमेश्वर महादेव. ये इतने सारे शिवलिंग का कुछ कथा है क्या?
हाँ, हम भी बाहर के हैं आप जैसे.
कुछ तो होगा ना यहाँ पे कथा, इतने सारे
कथा तो भारभुतेश्वर महादेव सब बाहर का हरण करते हैं. जितना भी बाहर होगा ना, सब का सब खत्म करते हैं बाहर. ओम जाम गंगे संतोष भारभुतेश्वर महारुद्रान अल्पेश बोलावे अल्पेश पंचामृत होऊन जाऊ.
भारभूतेश्वर म्हणजे आपला भार हलका होतो.
भारभुतेश्वर महारुद्रान पाद्योपाद्यं समर्पयामि.
आपला भार हलका करणारा असा महादेव.
हरि ओम शिवे गिरीशाचावदं गजयसुं सुनाडं देवमियन्ते सस्रोतसः सरस्वती सुपञ्चदासदेशे भवसर्गं वरपुष्पः. भारभुतेश्वर महारुद्रान पंचम स्नानं समर्पयामि. पंचामृतांते सुजल बस बस सुजल जल्दी बस आवडा एक एक लोटवा. ओम शुद्धवाल सर्वशुद्धवाल मुनिवाल सात्मनिजदक्षो
अभिषेक करण्याचे जे पात्र आहे त्याला शंखी असं म्हणतात. शंखासारखं असतं.
उदवरद्रं वाजनं वाजनान्यद्रदानं जयदं जन्तुगोगः अस्माकं वीरावत्तरे अस्माकमिन्द्रसम्प्रतिकुलयुगस्माकं जयकवस्वयन्तु अस्माकं वीरावत्तरे भवतस्मा देव अवदाविकुमिकं जतं प्रतिलोकयन्ति ग्रहणं न विवेकिवेणितरसुजोगयन्ति नमग्रहस्तमसन्धाम्.
अंबाजीचं मंदिर, राम, नर्मदा मैया. नर्मदा मैयाची मूर्ती मगरीवर बसलेली.
राम लक्ष्मण सीता आणि मारुती राया.